नमस्कार, मी शोभा जाधव. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आज आषाढ स्पेशल रेसिपी आहे. आषाढ तर संपत आलेला आहे ॲक्च्युली, पण मी ती रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण ना गुलगुले बनवणार आहोत. तर ह्या रेसिपीचं नावच गुलगुले आहे आणि थोडं मजेशीर नाव आहे, पण त्या रेसिपीला ते साजेसं आहे. तर चला सुरुवात करूया आपण गुलगुले बनवण्यासाठी. तर आता गुलगुले बनवण्याला मला साहित्य लागणार आहे. मी एवढा असा गूळ घेतलेला आहे वाटीभर आणि दोन वाटी असं मी पीठ घेतलेलं आहे. थोडासा मला सोडा लागेल, खायचा सोडा लागणार आहे थोडासा, आणि दहा ते बारा वेलची दहा ते बारा वेलची मला लागणार आहे. तर आपण काय करायचं आहे ना, ज्या दिवशी आपल्याला गुलगुले बनवायचे तर आपण जर प्लॅन केलं केलेलं असतं, त्यामुळे मग मी सकाळीच वाटीभर गूळ घेऊन जेवढा एका बाऊलमध्ये घेतलेला आहे गूळ, तो पसरवला आहे आणि त्याच्यावरती जेवढे लेवल येईल पाण्याची तेवढं मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे. सकाळी मी सहा वाजताच तसं भिजवून ठेवलेलं आहे आणि मध्ये मध्ये असं आपण ढवळत राहायचं. फक्त वाटीचं प्रमाण मी सांगितलं, मी गूळ मी एवढा घेतलेला आहे, ही वाटी भरून घेतलेला आहे. तर तो मी असं सकाळीच सहा वाजता मी ते पाण्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. तर गु गूळ चांगला वितळला पाहिजे, म्हणजे असे आपल्याला खडे वगैरे नाही राहिले पाहिजे त्याच्यामध्ये. आणि इथे मी दोन वाटी पीठ घेतलेलं आहे, पण हे दोन वाटी लागणार नाही, जेवढं त्या गुळाच्या पाण्यात मावणार आहे तेवढंच आपण पीठ त्याच्यामध्ये कालवणार आहोत. जसं भज्यांचं पीठ आपण कालवतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि वेलची पण मी दहा बारा वेलची मी कुटून तयार आहे. तर चला आपण सुरुवात करूया गुलगुले बनवण्यासाठी. आणि लक्षात ठेवायचा, गूळ आपला चांगला वितळला गेलेला पाहिजे. तर इथे छान मला गूळ वितळलेला आहे. तर आता हे एक दुसरा बाउल मी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता हे पाणी आपण छानपैकी गाळून घेऊया. आता पाणी आपण इथे गाळून घेतो. हे पूर्ण गूळ असा वितळला गेलेला पाहिजे. बघू शकता आपला इथे गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आणि आता हे पाणी आपण बाउलमध्ये गाळून घेतो. ह्याच्यात एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं, एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला जेवढं मावेल तेवढं पीठ टाकायचं. आता हे याच्यात थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आहे, अगदी किंचितसं मीठ टाकायचं. आपण ही वेलची पावडर कुटून ठेवली आहे ती टाकूया याच्यात, आणि थोडा बेकिंग सोडा टाकूया, अगदी थोडासा टाकायचा, चिमूटभर. असं छानपैकी हे ढवळून घ्यायचं आहे.
आणि ह्याच्यात मावेल तेवढं पीठ आपण थोडं थोडं टाकणार आहोत. ज्या पद्धतीने आपण भज्यांचं पीठ कालवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या पाण्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच पीठ, गुठळी नाही राहिली पाहिजे, एवढं छान मिक्स करायचं. तर आता आपण हे मिक्स करून घेऊ. बघू शकता मी हातानेच पीठ व्यवस्थित कालवलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर भजी तळतो त्याप्रमाणे तळायचं आहे. तर आपण नंतर तळूया. आता दहा पंधरा मिनटं आपण याला झाकून ठेवूया. बघू शकता दहा पंधरा मिनटं झालेली आहे आणि हे असं मी छान फेटलेलं पीठ ब झाल्यानंतर असं सारखं गुठळी नाही राहिली पाहिजे, गुठळी राहत पण नाही म्हणा, गव्हाचं पीठ असतं त्यामुळे. आणि दहा ते पंधरा मिनटं झालेली मुरलेलं आहे चांगलं. आणि आता आपण गुलगुले तयार कर तयार करायला घेऊया. बघू शकता आता आपण इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल गरम होत आहे. आता आपल्याला गुलगुले करण्याची प्रोसेस करायची आहे. आपण आता गुलगुले तळणार आहोत. आता हे असे छोटेसे छोटे छोटे गोळे असे तेलात सोडायचे आणि पाण्याचा हात लावला ना तर अजिबात चिकटत नाही हाताला. गॅस आता कमी करूया आपण. आणि ही तशी पारंपरिक डिश आहे. आता हे छान परतू द्यायचे, म्हणजे फ्राय होऊ द्यायचे. बघू शकता आता आपण असे टर्न मारणार आहोत आणि असा ब्राऊन कलर येईपर्यंत मीडियम आचेवर तळायचे, गॅस फास्ट नाही करायचे. बघू शकता आपले गुलगुले आता छान तळले ते बघा, ब्राऊन कलर असा छान आलेला आहे. तर एक मी आता इथे एक प्लेट घेतली आहे आणि एक टिश्यू पेपर आहे त्याच्यावर आपण टाकू. तसे आपण याला गोड भजी पण म्हणू शकतो. गुलगुले तर म्हणतातच म्हणा, ह्याचं नावच गुलगुले आहे ह्या रेसिपीचं.
आता अशाच पद्धतीने मी सगळे गुलगुले करून घेणार आहे. बघू शकता छान फुगलेले पण आहे आणि आता छान तळतात पण आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे. बघू शकता छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत मीडियम आचेवर तळून घ्यायचे. आता आपल्याला तळून झालेले आहेत. आता मी हे सगळे प्लेटमध्ये काढते. गॅस आपण बंद करूया. अशा प्रकारे सगळे गुलगुले मी तळून घेतलेले आहेत. बघू शकता गुलगुले आपले तळून तयार आहेत. आणि बघू शकता गुलगुले सगळे आपले छान तयार आहेत. तर नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.